सगळ्या सार्वजनिक गणपती करणाऱ्या लोकांना माझी हात जोडून प्रार्थना आहे, सर्वांनी आपल्या मूळ संकल्पनेकडे वळण्याची आवश्यकता आहे. सगळ्यांनी आपल्या धर्माला जपण्याची आवश्यकता आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून आमचा हिंदू धर्म सांभाळूया. कुठेही आपल्या गणपतीला गालबोट लागेल अशा प्रकारचं कसलंच वर्तन आमच्या सार्वजनिक गणपतीकडे होणार नाही, याची दक्षता आम्ही सगळ्यांनी घेऊया. सगळा समाज डोनेशन देतो, सगळा समाज एकत्रितपणे पैसे गोळा करून हा सार्वजनिक गणपती साजरा करतो. तिथे एकत्रित झालेला पैसा परत समाजाला मिळणार याची आपण सगळ्यांनी खात्री बाळगूया. परत आपली संस्कृती आपल्या समाजाकडे देण्याची जबाबदारी ही सार्वजनिक गणपती साजरा करणाऱ्या कमिटीची आहे. म्हणून तो गणपती, ते आई वडिलांबद्दलचं गणेशाचं प्रेम, ते धर्माबद्दलचं नेतृत्व हे सार्वजनिक गणपतीच्या निमित्तानं आपल्या या सार्वजनिक गणपतीची जी समिती आहे त्यांनी परत समाजाला ते गणपतीचं चरित्र देण्याचे काम जे आहे ते या सार्वजनिक गणपतीच्या निमित्तानं करायचं आहे. आणि हे काम आम्ही सगळ्यांनी करायचं आहे, एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. पण सार्वजनिक गणपती आहे आणि तिकडे जर सिनेमातली गाणी वाजतील तर मात्र समाजाने उगी राहता कामा नये. सार्वजनिक गणपती आहे आणि गणपतीची आराधना करण्याच्या या दिवसांमध्ये जर नको झालेली सिनेमातल्या गाण्यावर आपल्या भवितव्य घडवणाऱ्या मुलांना तुम्ही नाचवाल तर ते गणपतीला अप्रिय आहे, गणपतीला आवडणारं नाही आहे. तिथे तुम्ही ऑर्केस्ट्रा कराल ते गणपतीच्या विरुद्धातलं आहे. म्हणून ध्यानात ठेवा, देवाला आवडेल अशी गाणी, गणेश प्रसन्न होईल अशी स्तोत्र, अशी गाणी गणपतीच्या समोर वाजणार. यासाठी सगळा हिंदू समाज जागृत आहे आणि मला नक्की वाटतं की जागृती या गणेश उत्सवांच्याही कडे राहणार. कारण समाज जो आहे तो घडवायचा असेल तर त्याला सगळ्यांचं योगदान पाहिजे. महिलाही जागृत व्हायला पाहिजे. कुठेही नको झालेल्या गोष्टी घडत असतील आपण उभं राहायचं, बघायचं नाही इकडे मला कोण सपोर्ट करतो, साथ करतो, नाही. मी एकटा भगवंताची सेवा करतो, मी एकटा जेवल्यानंतर माझं पोट भरतो, तर मला जे वाटतं ते मी माझ्या गणरायाची सेवा म्हणून बोलणार. मला कोण साथ करणार नाही असं शक्यच नाही आहे. अरे तो सगळ्यांमध्ये वास करणारा गणपती आहे, तो तुला एकटीला सांगतो आहे की तू बोल, बघ सगळे तुला साथ करणार. अशा प्रकारे वाईटाला विरोध करण्याची सवय जी आहे ती हिंदू समाजाने तयार ठेवायची आहे. आम्ही सगळ्यांनी जर समजा ठरवलं तर ते शक्य आहे. म्हणून कृपया सगळे सार्वजनिक गणपतीच्या समित्यांमध्ये काम करणारा जो हिंदू समाज आहे त्या सगळ्यांनी मिळून समाजामध्ये गणपतीचं चरित्र परत देण्यासाठी समाजाने ते गणेशाचं चरित्र जगावं यासाठीचे कार्यक्रम जे आहेत ते आपल्या व्यासपीठांवरून ठेवा. पूजा सार्वजनिक ठिकाणी सगळ्या मुलीच एके दिवशी पूजा करतायत सार्वजनिक ठिकाणी, किती सुंदर सोहळा आहे हा बघा. एका दिवशी सगळी छोटी छोटी मुलंच गणपतीची पूजा करतायत, असा सोहळा ठेवा. एके दिवशी जवळजवळ सगळी कुटुंबाची कुटुंबच येऊन सगळी गणपतीचं जे आहे ते पूजन करतायत, असे कार्यक्रम ठेवा. समाजाला ज्ञान देणे, समाजाला आपलं सुसंस्कृत बनवणे हेच तर गणेश उत्सवाच्या निमित्तानं सार्वजनिक ठिकाणी काम करायचं आहे. आणि ते जर तुम्ही काम करत असाल, खरंच सांगतो, अखिल हिंदू समाज तुमच्याबद्दल ऋणी असणार आहे. त्या समितीला जितके आशीर्वाद देता येईल तेवढे समाज देणार आहे, कारण त्यांनी आपला गणपती जो आहे तो शाबूत ठेवण्याचे विचार जे आहेत ते समाजाला परत दिले. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी अशा या सार्वजनिक गणपतीचा सोहळा साजरा करणाऱ्या ज्या ज्या म्हणून समिती आहेत त्या सगळ्यांनी जर समजा अशा प्रकारचं स्वरूप गणेशाचं ठेवलं तर आम्हाला या गुरुपीठावर असलेल्या सगळ्या लोकांना बरं वाटेल. आणि हेही महत्त्वाचं आहे की आम्हीही तेवढ्याच तोलामोलाने सगळ्यांना सहकार्य करू शकू. म्हणून जेवढे जेवढे आपल्याकडे उत्सव आहेत त्या सगळ्या उत्सवांमध्ये हिंदू धर्म, हिंदू धर्माची जी काही शान मान आहे ती आपण या उत्सवामध्ये राखण्याचा प्रयत्न जो आहे तो आपण सगळ्यांनी करूया. आणि छोट्या छोट्या मुलांना भजन शिकवा, भजनाचे कार्यक्रम होऊ द्या, छान अशा प्रकारची कीर्तनं करा, कीर्तनामधून गणेश पुराण, गणेश चरित्र जे आहे ते मांडा. अनेकोविध उपक्रम, माझ्यापेक्षा आपल्या सर्वांना जास्त उपक्रम जमतात, ते सगळे उपक्रम जे आहेत ते समाज एकसंध होण्यासाठी गणेश उत्सव आणि सार्वजनिक गणपती जे आहे ते आपण साजरे करूया. मी आपणा सर्वांना आपलं मानतो आणि हे आपलेपणाने हे विचार जे आहेत ते आपल्या सर्वांना सांगतो, तेणेकरून आपला जितका म्हणून समाज आहे तो समाज या देवाधर्माकडे वळेल एवढीच अपेक्षा आहे. या गणपतीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी नको झालेल्या तिकडे खर्च करू नका, जिथे हवा आहे, जिथे उपयोग आहे अशा ठिकाणी जरूर खर्च करा. आणि या उत्सव काळामध्ये हेही पहा, कोणाच्याकडे पैशामुळे गणपती तर अडला नाही ना, त्यांच्या दारावरती पुन्हा परत चला, त्यांना मदत करा. कोणाला गरज आहे तर पहा, तुम्हाला गणपती तुम्ही घरात पूजला त्याच्यापेक्षा जास्त मदत किंवा जास्त पुण्य जे आहे ते अशा या एखाद्या गरीब हिंदूला मदत केल्याचं पुण्य तुम्हाला लाभेल. म्हणून त्याच्याहीकडे नेऊन पोचवा. हां, हक्काचा मात्र गणपती पूजा. गणपतीच्या काळात ह्याच्या त्याच्याकडून भिक्षा घेऊन गणपती साजरा करू नका.
ऐपत पाहुनी खर्च करावे. ऐपत आपली जेवढी आहे तेवढाच गणपती ऋण काढून सण साजरे करायला कोण सांगत नाही, आपण ते करू नका. म्हणून आम्हाला जर समजा आपले जे गणपती साजरे करायचे आहेत स्वाभिमानाने करा, आपल्या स्वबळावरती गणपती साजरे करा. कोणीही आम्हाला कशाही पद्धतीने जरी लाचलुचपत देण्याचा प्रयत्न केला तर त्याला बळी पडू नका. माझा गणपती शुद्ध देशी घीनेच असू द्या, तिथे डालडा कोणीतरी आणलं तर तुम्हाला भाषा कळत असेल असं मी मानतो. म्हणून आपल्या या गणपतीला शुद्ध ठेवा. घामा कष्टाचा पैसा, घामा कष्टाचं देवाला आवडतं. तुम्ही तुमच्या पदरचं जे काही देवाला देतात, पत्रम पुष्पम फलं तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. देवाला तुमचं पत्र देतो, पुष्प देतो, पाणी देतो, दूध देतो, हे चालत नाही. त्याला फक्त लागतो ते देण्यामागे तुझा भाव काय आहे. आता जर समजा तुम्हाला कोणीतरी असं दूध दिलं, विचार करा त्याच्या डोक्यात भाव काय आहे देण्यामागे, पवित्र भाव आहे का, हे असा विचार करायचा. आणि जर तो भाव पवित्र नाही तर आपल्याही घरामध्ये अपवित्र भाव या सामानाच्या माध्यमातून येतो. म्हणून तसला भाव येऊन फायदा काय जिथे पवित्रता नाही आहे. म्हणून पात्र पाहुनी दान करावे, मुळी कुपात्री देऊ नये. आणि घ्यायचं पण तसंच आहे. म्हणून लक्षात ठेवा, उगीच कोणाचंही काहीही घेऊ नका. आपल्या घरच्या गणपतीला आपल्या स्व कष्टाचं अन्न जे आहे ते प्रसाद म्हणून दाखवा, गणपती खुश होतो. म्हणून अशा प्रकारच्या या काळामध्ये, हा कलियुग आहे, या काळामध्ये कसे कसे लोक फिरतात समजायला मार्ग नाही, पण तरी पण आपण सगळ्यांनी जागृत राहा आणि आपले गणपती जे आहे ते साजरे करा. आपण सगळ्यांनी ही गणेशाची आराधना जी आहे ती आपापल्या घरोघरी व्यवस्थितपणे करा, सार्वजनिक ठिकाणी जागृत राहा आणि जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे आपल्या मुलांना भजन, कीर्तन, स्तोत्रपठन अशा पद्धतीने करण्यासाठी आपण सगळ्यांनी उत्सुकता दाखवा. आम्ही हिंदू परिवार आमचे, आमचेच सगळेजण आहेत. गणपती आमचा तर गणपतीची पूजा करणारे सगळे आमचे, त्यामुळे तुम्ही सगळे आमचे आहात अशी भूमिका डोक्यात ठेवून हा विचार सार्वजनिक गणपती असो किंवा घरोघरी असलेला गणपती असो, त्यांच्या या भक्तांसाठी हा विषय मांडलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी तो गोड करा, गोड मानून विचार जो आहे तो समाजात न्या. शेवटी हे सगळे उत्सव जे आहेत ते भगवंताला प्रसन्न करण्यासाठी आहेत. तो भगवंत तुम्हा सर्वांवरती प्रसन्न होवो आणि तुमच्याकडून छान अशा प्रकारची सेवा तो करवून घेवो. तुमची सगळी सकल दुःख जी आहेत ती गणेश दूर करो, सगळे विघ्न तुमची नष्ट करो आणि त्यांनी तुम्हाला असा काही आशीर्वाद देवो की जेणेकरून तुमच्या मनावरती, तुमच्या चेहऱ्यावरती ते जे स्मित हास्य जे आहे, तो प्रफुल्लित चेहरा जो आहे तो तसाच टिकत राहो आणि तो दीर्घकाळपर्यंत तुमच्या कुटुंबामध्ये राहो अशी गणेशाकडे प्रार्थना. आपण सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद. मंगलमूर्ती.